ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पोलिसांच्या एकोणीस वाहनांचा ताफा, एकशे साठ बांगलादेशी आणि बोगद्यात अपघात. पुणे मुंबई एक्सप्रेसवर घडली घटना. अनधिकृत वास्तव्य करणाऱ्या बांगलादेशींना पुणे या ठिकाणी घेऊन जाणाऱ्या तब्बल एकोणीस पोलीस वाहनांचा ताफा निघाला असताना रसायनी पोलीस ठाण्याच्या हद्दीत भाताण बोगद्यात त्यातील काही वाहनांचा विचित्र अपघात झाल्याने एकच खळबळ उडाली.
मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर भाताण बोगद्यात आज सकाळी मोठा अपघात झाला. एकोणीस वाहनात एकूण तब्बल एकशे साठ बांगलादेशी होते. मिळालेल्या माहितीनुसार पुढील वाहनाने अचानक ब्रेक दाबल्याने मागील जवळपास सहा ते सात वाहने एकमेकांना धडकली. यात एकोणीस पोलीस कर्मचारी, बारा बांगलादेशी जखमी झाले असून जखमींवर एम जी एम रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याबाबत अधिक माहिती रायगडच्या पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी दिली, तर पुढील तपास सुरू असल्याचे त्यांनी सांगितले.